मला माहिती आहे मुंडे साहेबांनी राजकारणामध्ये जेव्हा जंग जंग पछाडलं भारतीय जनता पार्टी ही आणि हे त्याच कमल म्हणून जेव्हा रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केली स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं हा पक्ष असा डोले जंग वाढवला तेव्हा या मुक्ताई नगर मध्ये पण खंड समर्थक म्हणून खडसे साहेब त्यांना साथ देत होते ते, ते, ते दिवस राजकारणात बदल झालेला आहे दिल्ली पासून दिल्ली पर्यंत झालेला आहे पण जेव्हा कार्यकर्त्यांची वेळ येते तेव्हा जो नेता असतो तोच खरा नेता असतो आज मी थाप देते जेला पक्षाला तीन वेळा तुम्ही खासदार केलं तिला मंत्री केलं आणि म्हणून आज ही निवडणूक लढण्याचं धारिष तिच्यामध्ये आहे आणि तुमच्यासाठी काम करण्याची तिची इच्छा आहे हो मी म्हणले मी म्हणले मी नेहमीच ने ने बाजू घेते पहिल्यांदा मला आठवत डॉक्टर फडके ना माहीत असेल चौदाच्या तिकिटाचा किस्सा तेव्हा सुद्धा रक्षा खिरसेच तिकीट हे गाजलेलं होत परत एकोणीस ला सुद्धा प्रीतम मुंडे रक्षा खर्चे निवडून येणार नाही निगेटिव्ह सर्वे निगेटिव्ह सर्वे मी दसरा मेळाव्यात सांगितलं होतं हे बघा हे सगळे सर्वे त्या दोघी मोठ्या मताने निवडून आल्या आणि रक्षा प्रीतम ताई माझ्यापेक्षा लहान रक्षाला ते लहान बहीण मानते आमचं झालं लहान आणि तिने फार लहान व्हाय तिच्यावर हा सगळा आहे आणि तिचे खंदे समर्थक तुम्ही सगळे त्या पाठीशी उभ्या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी मध्ये महत्वाचा आहे मला माझ्या एका मैत्रिणीने विचारलं अगं तू एवढी का मंगल करते तुझी थोडी निवडणूक आहे तुझं कोणी उभं आहे का या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे आज रक्षा मंत्री आहे मी मंत्री आहे आणि आम्ही आज एवढ्या मोठ्या पदावर आहोत केवळ केवळ माझ्या कार्यकर्त्यांमुळे शक्य आहे तुम्ही माझा मान ठेवा मला गुलाल उधळायची संधी द्या रक्षात आम्हाला परत बोलवा जेव्हा तुम्ही बोट्यावताने विजयी करा आणि मी देवेंद्रजी फडणवीस सगळीकडे जाऊ शकणार नाहीत म्हणून मी त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला शब्द द्यायला आलेली आहे रक्षा खर्चेच्या मागे देवेंद्रजी फडणवीस आणि मुक्ताई नगरला विकासाचे कधी कधी कमी पडू देणार नाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी जर तुमची आता वाई दिलेली आहे तुमच्या विकासाची त्यांना विडा उचलला आहे तर आता काय मागे पुढे बघायचंय उठा दोन तारखेला सकाळी सकाळी स्नान मीन करा पूजा करा आणि गाठा मतदान केंद्र मी अजून एक सांगणार आहे आमच्या काही लोकांचा वेगळा प्रचार करतात मला एक सांगायचंय माझे वडील एक फार सेक्युलर लिडर म्हणून ओळखले जातात आणि त्यांनी आम्हाला घरामध्ये कधी अंधश्रद्धा शिकवली नाही मी श्रद्धावान आहे अंधश्रद्धावान नाही जेव्हा गणपती दूध पितला सगळे म्हणत होते साहेब म्हणले माझा गणपती दूध पित नाही पण ते श्रद्धा होते त्यांची पण त्यांनी आम्हाला एक सांगितलं धर्म आणि जात ह्याच्या पलीकडे माणुसकी बघायला पाहिजे आणि तेच आमचे संस्कार आहेत